सोन्याच्या भावामध्ये आज मोठी उलथापालथ झाली आहे, कारण सोने चांदीच्या बाबतीत आंतरराष्ट्रीय बाजारातून एक धक्कादायक बातमी समोर आली. त्यामुळे सोने चांदी प्रचंड स्वस्त झाली आहे. आज बाजार उघडताच सोन्याच्या भावात विक्रमी घसरण झाली आहे. सोन्याचे दर इतकी खाली आहे की ज्यामुळे सोनारांच्या दुकानात प्रचंड गर्दी झाली आहे. एक बातमी जी अमेरिकेतून आली, ज्यामध्ये अमेरिकेने सोने चांदीच्या व्यवहारांवर प्रतिबंध लावला आहे, ज्यामुळे सोने चांदीचा भाव संपूर्ण देशामध्ये विक्रमी कोसळला आहे. अमेरिकेच्या आलेल्या या बातमीमुळे पाच मिनिटांपूर्वीच सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे, ज्यामुळे सोने चांदी खरेदी करणाऱ्या ग्राहकांना एक मोठी खुशखबर आली आहे. अमेरिकेतून आलेल्या या बातमीमुळे सरकारने मोठा निर्णय घेतला आणि त्यामुळेच आज सोन्याचे चांदीचे भाव अक्षरशः कोसळले आहेत. मग आजचे सोने चांदीचे ताजे भाव नेमकं काय आहेत? आज अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेट सोनं किती रुपये तोळ्याने विकले जात आहे? तसेच चांदी किती रुपये किलोने आज विकली जात आहे? हा भाव ऐकल्यानंतर तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसणार आहे. हे भाव जर तुम्ही बघितले तर तुम्हाला सोनं लगेच खरेदी करावं वाटेल, पण हे जे भाव आहेत हे आणखी कमी होणार आहेत, कारण की दोन हजार वीसच्या सोन्याच्या भावाविषयी एक मोठी भविष्यवाणी देखील झालेली आहे. त्यामुळे जर तुम्हाला आत्ताच्या आत्ता सोनं खरेदी करायचं असेल तर थांबा, हा व्हिडिओ पूर्ण पहा, कारण की पुढे भाव किती रुपयांनी कमी होणार आहेत याची सगळी माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये मिळणार आहे. सोने चांदीच्या बाबतीत अतिशय महत्त्वाच्या घडामोडी घडलेल्या आहेत, ज्यामुळे सोने चांदीच्या भावात प्रचंड मोठी उलथापालथ पाहायला मिळालेली आहे.
झाली आहे.
आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत पहिल्यांदाच सोने चांदीवर प्रतिबंध लावल्यामुळे सोने चांदी खरेदी करणाऱ्या ग्राहकांमध्ये एक आनंदाची लाट पाहायला मिळत आहे.
भविष्यवाणी सर्व मग सव्वीसमध्ये काय आहे?
आजचे सोन्याचे ताजे दर: अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेट सोनं किती रुपये तोळ्याने विकले जात आहे?
भाव इतके भाव नेमका अठरा
तसेच चांदी किती रुपये किलोने आज विकली जात आहे?
चोवीस कॅरेट
हा भाव ऐकल्यानंतर तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसणार आहे. हे भाव जर तुम्ही बघितले तर तुम्हाला सोनं लगेच खरेदी करावं वाटेल, पण हे जे भाव आहेत हे आणखी कमी होणार आहेत, कारण की दोन हजार वीसच्या सोन्याच्या भावाविषयी एक मोठी भविष्यवाणी देखील झालेली आहे.
दागिन्याचं सोनं ज्यामुळे धाव लोकांची आजचा ताजा की अशी काय सराफा बाजारामध्ये सर्वात मोठी
त्यामुळे जर तुम्हाला आत्ताच्या आत्ता सोनं खरेदी करायचं असेल तर थांबा, हा व्हिडिओ पूर्ण पहा, कारण की पुढे भाव किती रुपयांनी कमी होणार आहेत याची सगळी माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये मिळणार आहे.
लोक प्रतीक्षा करत सोनं स्वस्त पण
गेल्या दहा महिन्यातील सर्वात मोठी घसरण आज सोने चांदीच्या दरांमध्ये झाली आहे.
अशी काय मला आनंद
आज अक्षरशः सोने चांदीचं मूल्य धडाम झाले आहे.
कॅरेटचे भाव
जेव्हा अमेरिकेने सोने चांदीच्या व्यवहारांवर बंदी घातली आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत या मौल्यवान धातूंवर प्रतिबंध लादले, तेव्हा सोन्या चांदीचा भाववाढीचा बुडबुडा फुटला.
की तुम्ही दोन हजार भावाच्या संदर्भात
या महत्त्वाच्या बातमीमुळे संपूर्ण सराफा बाजारात भीतीचं वातावरण पसरलं, ज्यामुळे सोन्याच्या मूल्यात अभूतपूर्व घसरण दिसून आली.
सोन्याचा या संदर्भात त्यामुळे सोन्याचा
अमेरिकेच्या या महत्त्वपूर्ण निर्णयाने देशभरात खळबळ उडवून दिली.
सोन्याच्या भाव लोकांना
यानंतर सरकारने सोने चांदी संदर्भात एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला, ज्यामुळे आजचे सोन्याचे दर विलक्षण पद्धतीने जाहीर झाले.
हा भाव आता दीड वरती
परिणामी संपूर्ण सराफा बाजारात विक्रमी गर्दी झाली आहे.
होईल.
देशाला हादरणारी अमेरिकेच्या निर्बंधांची ही घोषणा विशेषतः सोने चांदीच्या बाजाराशी संबंधित आहे.
दिवाळीनंतर हळूहळू
दोन हजार सव्वीसमध्ये सोन्याचे दर कसे बदलणार आहेत याबद्दलची ही शंभर टक्के खरी पण धक्कादायक भविष्यवाणी पुढे आहे, ज्यामुळे आता सामान्य व्यक्तीलाही सोनं खरेदी करता येणार आहे.
जसं काय झालं, अक्षरशः मार्केटमध्ये मार्केट अशी वेगळी भविष्यवाणी आली, संपूर्ण मार्केट
आजचा दर इतका खाली आला आहे की सकाळपासूनच लोकांची खरेदीसाठीची लगबग सराफी दुकानांमध्ये दिसत आहे.
दोन हजार सव्वीस राहणार आहे. दोन हजार
सोन्याच्या मूल्यातील या विक्रमी घटीचा प्रमुख कारण ठरले आहे अमेरिकेने लावलेले हे निर्बंध.
आजच खरेदी तुम्हाला
दोन हजार सव्वीसमध्ये सोन्यात नेमकं असं काय घडणार आहे की ज्यामुळे अक्षरशः बाजारात गोंधळ उडाला आहे?
गुंतवणुकीसाठी तर शंभर
अमेरिकेने सोने चांदीवर कशा प्रकारे बंदी घातली आहे, ज्यामुळे सोन्याचे वाढते दर एका दिवसात कसे काय नियंत्रणात आले आहेत?
सव्वीस होती की ज्यामुळे तरी निर्णय घेतला.
सरकारने असा कोणता अभूतपूर्व निर्णय घेतला की ज्यामुळे सहा महिन्यात जेवढी किंमत कमी झाली नव्हती तेवढी एका दिवसात झाली आहे?
वर्षात झाली हा सरकारच्या घोषणा देखील देण्यात आली.
सोन्याच्या मूल्यात किती बदल झाला, आजचे सोन्याचे दर काय आहेत, चांदी किती रुपयांनी खाली आली, हे मी तुम्हाला नक्कीच सांगेन.
कमी झालेले आहे लगेच धावून खरेदी करायचं आहे की थांबा.
पण बाजारातील खरा बदल या जागतिक बातमीमुळे झालाय.
भाव किती रुपयांपर्यंत कमी होणार? दोन हजार भविष्यवाणी दोन हजार सोन्याचा भाव नेमकं काय होणार आहे?
एक अशी भविष्यवाणी जी सांगते की दोन हजार सव्वीसमध्ये सोन्याचे दर किती राहतील. मी तुम्हाला ताज्या भावाबद्दल सांगणार आहे.
लग्नासाठी किंवा गुंतवणुकीसाठी सोनं करायचं असेल तर हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहत राहा, ताज्या भावाबद्दल सांगणार आहे.
आज सगळ्यात आधी आपण अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेटचा सद्यभाव काय आहे ते पाहतोय आणि त्यानंतर दोन हजार सव्वीसची नवीन भविष्यवाणी काय आहे, काय घडामोड झाली सोन्याच्या बाबतीत की ज्यामुळे अक्षरशः लोक आज दुकानांमध्ये गर्दी करत आहेत.
ताजा भाव अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस चांदीचा प्रतिग्राम काय पाहतो.
पहा, सगळ्यात पहिला आपण आजचे वर्तमान दर जाणून घेऊयात आणि त्यानंतर दर का वाढत आहेत, का कमी होत आहेत, अमेरिकेने सोने चांदीवर कशा प्रकारे बंदी घातली आहे, दोन हजार सव्वीसची भविष्यवाणी काय आहे, सरकारने का निर्णय घेतला, सगळं सविस्तर तुम्हाला दोन मिनिटांच्या आत स्पष्ट करून सांगणार आहे.
दोन हजार सव्वीसची नवीन भविष्यवाणी काय आहे? काय भविष्यवाणी झाली सोन्याच्या बाबतीत की लोक दुकानांमध्ये? पहिला आपण भाव जाणून घेऊया त्यानंतर कमी होत आहेत, सरकारने का निर्णय घेतलाय, सगळं त्याच्यात समजावून सांगणार आहे.
सोने चांदीवर कशा प्रकारे बंदी घातली आहे, दोन हजार सव्वीसमध्ये काय भाव राहणार आहे.
पहा, अस्थिरता सुरू होती, जगात सोन्याच्या सगळ्यात मोठं कारण होतं जगामध्ये सुरू असलेली भांडणं.
पहा, जर तुम्हाला दीर्घकाळ गुंतवणुकीसाठी सोनं घ्यायचं असेल, लग्नासाठी घ्यायचं असेल, काहीही असो, दोन हजार सव्वीस आता फार तर फार एक दीड महिन्याच्या अंतरावर आहे.
त्यामुळे शेअर बाजार कोसळला होता आणि यामुळे सोनं प्रचंड प्रमाणात वाढलं होतं.
जर तुम्ही आत्ता सोनं खरेदी केले तर कदाचित तुम्ही नुकसानीत राहाल, कारण दोन हजार सव्वीसच्या बाबतीत एक महत्त्वाची अमेरिकेच्या निर्बंधांची बातमी आत्ताच त्या ठिकाणी जाहीर झाली आहे.
आंतरराष्ट्रीय तणाव वाढला की सोनं वाढतं आणि त्याचमुळे सोनं वाढलं होतं. ग्राहकांना बाजार
ती ऐकल्याशिवाय तुम्ही व्हिडिओ बंद करू नका. पहा, दोन हजार सव्वीसला नेमकी काय घटना घडेल ती सगळ्यात आधी आपण जाणून घेऊयात आणि त्यानंतर लगेच आजचा वर्तमान भाव काय आहे.
सोन्या चांदीच्या भावात केंद्र सरकारने एक ऐतिहासिक घेतला आहे. संपूर्ण सराफा बाजार हलला आहे.
आज सोनं अठरा कॅरेटचा काय भाव, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेटचा काय भाव आहे, चांदीचा प्रति ग्रॅम काय दर आहे, सगळं सांगतो.
ग्राहकांची गेल्या तेवढा सोन्याचा चांदीचा भाव घसरला.
पण दोन हजार सव्वीसची भविष्यवाणी काय?
त्यांच्या लग्नासाठी सोनं खरेदी
पहा, तीन प्रमुख अंदाज समोर आले आहेत.
केंद्र सरकारने अत्यंत महत्त्वाचा
खरं तर चार अंदाज आले होते, त्यातील तीन अंदाज हे विशेषज्ञ लोकांचे आहेत, म्हणजे तज्ज्ञ लोकांचे आहेत, पण चौथी ही भविष्यवाणी आहे आणि ती सर्वात भयंकर आहे.
आनंदाने सोन्याचा भाव आलाय. सराफा बाजारात अक्षरशः पाय
पहा, ही जर भविष्यवाणी लक्षपूर्वक तुम्ही लक्षात घेतली तर तुमचे सोन्यामध्ये नुकसान होणार नाही.
निर्णयामुळे
पहा, सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की दोन हजार सव्वीसमध्ये सोन्याचे दर किती रुपयांनी वाढणार आहेत, तर याविषयी चार महत्त्वाच्या गोष्टी समोर आल्या आहेत.
आवाक्यात आले. बाजारात वातावरण निर्माण भावात
तर पहा, ही एक अशी भविष्यवाणी आहे अशा व्यक्तीने केली आहे ज्यांचा मृत्यू शंभर दोनशे वर्षांपूर्वीच झाला आहे, पण ती अशी महिला होती, त्यांच्या सगळ्या भविष्यवाण्या खऱ्या ठरलेल्या आहेत.
सोन्याचे ज्यामुळे अखेर भाव
आणि त्यातल्या त्यात सोन्याच्या भावाविषयी दोन हजार सव्वीसला नेमकं काय होणार ही सर्वात मोठी भविष्यवाणी आत्ताच त्या ठिकाणी सादर झाली आहे.
निर्णय घेतला सोन्याच्या
पहा, तीन अंदाज आहेत.
खरं मार्केट बदल झालाय भविष्यवाणी.
पहिला अंदाज, दोन हजार सव्वीसमध्ये एक लाख अडोतीस हजार रुपयांपर्यंत सोनं दहा ग्रामपर्यंत पोचेल.
की दोन सोन्याचा भाव ही एक विचित्र
दुसरा अंदाज, छप्पन्न हजार रुपये प्रति दहा ग्रामच्या आसपास सोनं खाली येऊ शकतं.
मार्केटमध्ये चिंतेचं निर्माण झालं.
तिसरा अंदाज, सत्याहत्तर हजार ते सत्त्याण्णव हजार रुपयांच्या आसपास सोनं फिरू शकतं.
खळबळ माजवली आहे.
पण भविष्यवाणी बघा, भविष्यवाणीमुळे खरं तर सगळ्या मार्केटमध्ये गोंधळ घातला आहे.
आज घसरण झाली
कॅश क्रश म्हणजे एक प्रकारचे आर्थिक संकट दोन हजार सव्वीसमध्ये येणार आहे आणि दहा ग्राम सोन्याची किंमत एक लाख बासष्ट हजार चारशे तीस रुपये ते एक लाख ब्याऐंशी हजार चारशे तीस रुपयांपर्यंत जाऊ शकते, अशी ही भविष्यवाणी वर्तवण्यात आली.
चकित झाला आहे. भविष्यवाणी झाली. भावाविषयीची भविष्यवाणी काय
आता तुमचे काय मत आहे?
सोन्याचा भाव नेमका किती आहे?
पहा, सर्वात आधी आपण चांदीचे वर्तमान वर पाहतोय.
सोन्याचा बावीस रुपयाने कमी झाला.
एक ग्रॅम चांदीचा जो दर आहे तो एकशे एक्कावन्न रुपये पन्नास पैसे प्रति ग्रॅम आहे.
चांदी घ्यायला धावत आहे.
त्यानंतर दहा ग्रॅम चांदी एक हजार पाचशे पंधरा रुपयांत मिळणार. तर एक किलोचा आजचा चांदीचा भाव एक लाख एक्कावन्न हजार पाचशे रुपये असणार.
नेमका किती आहे? काय भविष्यवाणी मध्ये
आता सगळेच जण ज्याची वाट पाहत आहात तो म्हणजे सोन्याचा दर.
बऱ्याच दिवसांपासून भाव स्वस्त खरेदी
अठरा कॅरेट सोन्याचा जो दर आहे एक ग्रॅम वजनाचा, तो आहे नऊ हजार चारशे पंचावन्न रुपये प्रति ग्रॅम. तोच अठरा कॅरेट दहा ग्रॅम सोन्याचा दर बघायला गेलं तर तो आहे चौऱ्याण्णव हजार पाचशे पन्नास रुपये.
अखेर तुम्हाला आनंद बावीस कॅरेट
त्यानंतर बावीस कॅरेट सोन्याचा दर जो आहे तो एक ग्रॅमसाठी अकरा हजार दोनशे चोवीस रुपये प्रति ग्रॅम.
तुम्ही लगेच,
तोच बावीस कॅरेट दहा ग्रॅमचा दर असेल एक लाख बारा हजार दोनशे चाळीस रुपये.
कारण की आणि त्यातल्या दोन हजार सव्वीस
चोवीस कॅरेट सोन्याचा दर बघायला गेलं तर एक ग्रॅमसाठी बारा हजार तीनशे ऐंशी रुपये आणि दहा ग्रॅम चोवीस कॅरेटचा दर आज बघायला गेलं तर एक लाख तेवीस हजार आठशे रुपये आहे.
बदलणार आहे भविष्यवाणी आहे. अक्षरशः गडगडली. पासून सोन्याच्या भावाने घेऊन सोडलं होतं.
सोने चांदीच्या दरामध्ये आता दिवाळीपेक्षा खूप मोठी घसरण आता पाहायला मिळतेय.
दररोज नवनवीन भाव
एक लाख एकतीस हजार रुपयापर्यंत गेलेलं सोनं अक्षरशः आता कंट्रोलमध्ये आलेलं पाहायला मिळतंय.
त्याच्यामुळे वरती पार होईल.
मग आता खरंच हा भाव घेण्यासारखा आहे का?
होतं, पण उतर
तुमच्या याच्यावर काय मत आहे? तुमच्या जिल्ह्यामध्ये सध्या सोने चांदीचा दर काय सुरू आहे?
शंभर दोनशे पण आता अक्षरशः मार्केट पूर्ण मार्केट सरकारने निर्णय घेतलाय, काय अशी वेगळी.
तुमच्या मते आता सोनं खरेदी करायला पाहिजे की थांबायला पाहिजे? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.